दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दहा बरोबर वाजले आहेत आणि घंटाही वाजलेली आहे. मित्रांनो, जाऊयात आपण पुढे आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर दीडशे गाडी आवक आहे. आवक ही खूपच कमी आहे, निम्मी आवक आहे. गेल्या वर्षी किंवा मागील पाच सात वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आवक ही निम्मीच आहे. पण मित्रांनो, बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा ही पाहायला मिळत नाही. कारण मित्रांनो, गेल्या वर्षी जर पाहिले तर चार हजार रुपयाच्या वरती मार्केट होतं, भाव होता आणि चांगला भाव असताना सुद्धा आवक ही जास्त होती, तरी बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होती. पण यावर्षी मित्रांनो, आवक कमी असूनही बाजारभावामध्ये कुठलीही सुधारणा नाही. पण मित्रांनो, गेल्या वर्षी सुद्धा बांगलादेश निर्यात ही बंद होती, श्रीलंका निर्यात ही सुरू होती. पण बाकीच्या देशामध्ये सध्या निर्यात ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, जसे की Malaysia, Singapore, Qatar, Myanmar, Dubai यासारख्या ठिकाणी यावर्षी निर्यात ही वाढलेली आहे. कारण मित्रांनो, पाकिस्तान आणि चीनचा कांदा हा महाग झाला आहे, कारण तिथं सुद्धा बाजारभाव जे आहे ते जास्त असल्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला सध्या बाहेरल्या देशामधून मागणी आहे. श्रीलंका आणि बांगलादेश सोडलं तर बाकीच्या देशामध्ये आपला कांदा जो आहे तो निर्यात भरपूर होत आहे, त्यामुळे सुधारणाही व्हायला पाहिजे. पण कुठल्याही प्रकारे सध्या तरी सुधारणा पाहायला मिळत नाही. पण मित्रांनो, आज आवक आहे दीडशे गाडी, त्यामुळे बघूयात काही सुधारणा होते का, काही बदल होतो का. मित्रांनो, निर्यात होत असली तरी भाव सुद्धा त्याला योग्य मिळतोय, पण शेतकऱ्यांना त्याचा कुठल्याही प्रकारे सध्या फायदा मिळत असताना दिसत नाही. नवीन कांदा चौदा पंधरा रुपयाच्या वरती जात नाही आणि चाळीचा जो कांदा आहे वीस बावीस पर्यंत जात आहे, त्याच्यावरती काही भाव नाही. पण मित्रांनो, काल हायेस्ट मार्केट गेलं होतं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत एक दोन लॉट. बघूयात आज काय रेट जातोय. सुरुवातीला चाळीतला कांदा लिलाव बघूयात आणि त्यानंतर चार ते पाच मिनिटानंतर पुन्हा लाल नवीन कांदा हा आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जोपर्यंत बाजारभावाची परिस्थिती समजत नाही तोपर्यंत व्हिडिओ पाहत चला. सुरुवातीला हलक्या कांद्याचा लिलाव हा होणार आहे, त्यासाठी सुरुवातीला वाजली हो आनंद शिंदे घंटी वाजलेली आहे, दहा वाजून गेले आहेत. सध्या हलके कांद्याचा लिलाव चालू आहे, सातशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा मोठा कांदा दिसतोय चाळीतला. नमस्कार सर्वांना. हो, बेल वाजली आहे, सोळाशे रुपये चालू आहे.
एकोणीसशे रुपयावरती गेला आहे कांदा. बघूयात आपण कसा आहे काय. जवळ दोन हजार रुपयावरती गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मोकळा साईज आहे, कलर थोडा डाऊन झालेला आहे आणि पत्ती सुद्धा काजळी आलेली आहे. बघू शकता, व्यापारी दाखवत आहेत की पत्ती जे आहे ते काळी पडली आहे, काजळी आलेला आहे. दोन हजार रुपयावरती गेलेला आहे. एवढी क्वालिटी नाही, पण दोन हजार रुपयावरती तर सध्या तरी गेलेला आहे. क्वालिटी नाही, कांदा मीडियम साईज आहे आणि काजळी आलेला आहे. बघूया, ते गोल्टी कांदा आहे. बघा तिकडं आहे लिलाव चालू. सव्वा एकोणीसशे रुपये चाळीतलाच कांदा आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का आणि आवाज येतोय का कमेंट करून सांगा. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? दोन हजार रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, इकडं गोल्टीचा लिलाव चालू आहे, पंधराशे रुपये गौज यांच्याकडे. मित्रांनो, आणखीन लहान गोल्टा गोल्टीचा लिलाव चालू आहे चिंगडीचा. त्याचा लिलाव झाल्यानंतर आपण आणखीन एक दोन लॉट साईजला कांद्याचे बघूयात, मोठ्या कांद्याचे, आणि त्यानंतर आपल्याला नवीन लाल कांद्याचा लिलाव बघायचा आहे. मित्रांनो, क्वालिटी कांदे आहेत, दिसत आहेत, बघू शकता. पोळ्या आहेत, मोठे आहेत कांदे. आणि मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा जो आहे तो भरपूर सारा येतोय, पण जास्तीत जास्त कांदा हा खराब येतोय, बघू शकता. महेश पाटील आज आवक आहे दीडशे गाडी दाखवतो. अशोक कोळपे कंटिन्यू दाखवतो, पण खराब कांद्याला सध्या लिलाव चालू आहे ते सुद्धा दाखवूयात. पण सध्या चाळीतला कांदा जो आहे तो खूपच काळा पडलेला सध्या मार्केटमध्ये येतोय. त्यामुळे लाल कांदा जोपर्यंत मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत हा कांदा निम्म्या डिसेंबरपर्यंत सरकू शक संपवू शकतो.
आठ सौ जाते.
आठशे रुपये गेलेला आहे. लहान चिंगळी कांदा आहे.
एक हजार.
हे गोलटे आहे, एक हजार पंचवीस रुपये चालू आहे.
ग्यारह सौ, ग्यारह सौ, ग्यारह सौ लिखो. हाँ, बारह, साढ़े बारह, तेरह, सवा तेरह, साढ़े तेरह, चौदह. नाम ये सर.
हा गोलटा कांदा आहे.
नाम ये सर. आवाज विनाश.
व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा.
ओके मित्रांनो, अ, डिसेंबरपर्यंत, निम्म्या डिसेंबरपर्यंत चाळीतला जो कांदा आहे आहे संपण्याची शक्यता आहे. पण अ, लाल कांदा याला आणखीन वेळच लागण्याची शक्यता आहे, कारण सततचा पाऊस आणि ज्या दिवस पाऊस सुरू राहिल्यामुळे कांद्याची अ, पातीची वाढ जी आहे ते झाली नाही आणि गड्डा सुद्धा आणखीन बनलेला नाही. जे सध्या चाळीत अ, नवीन लाल कांदा जो येतोय तो खूपच लहान आहे, जास्त साईज मोठी नाही. अशोकमुळे रामराम तुम्हाला पण. लाईक करत चला, आज लाईक खूपच कमी दिसत आहेत, लाईक करा.
पंद्रह
पंधराशे रुपयाने दोन नंबर कांदा हा गेलेला आहे.
पाँच एक हजार
पत्तीच थोडी कलर काळपट झालेला आहे, पत्ती डाऊन झालेली आहे.
बारह तेरह साढ़े तेरह चौदह के करो हाँ हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह तेरह कोणी तेरह तेरह के करो
दीडशे कडे आवक आहे, बरोबर प्रशांत वाघे बरोबर आहे.
करो पाँच सौ के करो हाँ दो अढ़ाई तीन सौ के करो चार
सध्या हलक्या कांदा लिलाव चालू आहे. आपल्याला इथं पुढे अ, मोठ्या कांद्याचा आणि क्वालिटी कांदा लिलाव बघूयात.
साढ़े पाँच छह सौ
इथं आहे कांदा गुलाबी कलरचा,
कोणी शेतकरी हाँ पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सोलह के करो हाँ ग्यारह बारह साढ़े बारह तेरह के करो हाँ दो हजार दो हजार इक्कीस बाईस साढ़े बाईस तेईस चौबीस चौबीस
दोन हजार चारशे अ, रुपयावरती गेला आहे. बघूयात जातोय का.
चौबीस चौबीस चौबीस
दोन हजार चारशे. मित्रांनो कांदा मीडियम साईज आहे, पण याला कलर जो आहे तो क्वालिटी आहे, गुलाबी कलरचा कांदा आहे.
चौबीस
विजय गायकवाड गुड मॉर्निंग तुम्हाला पण. नवीन काय आहे आपण बघूयात. अतुल अ, बघूयात पुढे आहे नवीन कांदा.
हाँ पंद्रह
विश्वर पटेल नमस्कार तुम्हाला पण.
यमुना सत्रह सत्रह
हो चोवीसशे गेला रे.
सत्रह सौ दो हजार साहेब दोन हजार दोन हजार बरोबर
अ, हा चोवीसशे गेला, हा दोन हजार रुपयाने गेलेला आहे.
चार सौ बीजी किलवा हाँ दो सौ बीजी किलवा
कांदा मीडियम साईज आहे, पण क्वालिटी असल्यामुळे आणि कलर गुलाबी असल्यामुळे चांगला गेला आहे.
नऊ नऊ भैया नऊ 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 एक करो
ओके, अ, इथं एका लाईनचं झालेलं आहे. आपण नवीन लाल कांद्याकडे जाऊयात, बघूयात कुठं नवीन लाल कांदे लिलाव आहे का.
सतरा सौ
नवीन लाल कांदा आणखीन सुरू व्हायला वेळच आहे बरं का, त्यासाठी आणखीन चाळीसल्याच कांद्याचे बघूयात एक दोन लाट. सतराशे रुपये चालू आहे. बघूयात पुढे आहे थोडा मोठा साईज कांदा दिसतोय, बघू शकता कांदा कसा आहे. गोलटा दोन नंबर कांदा आहे, त्याच्या अलीकडे आहे परत चांगला साईजचा कांदा मोठा आहे. बघूयात काय रेट जातोय.
सतरा
सतराशे रुपये गोलटी कांदा चालू आहे.
सतरा तीन वार हाँ पच्चीस सौ पच्चीस सौ पच्चीस सौ पच्चीस सौ पच्चीस सौ
पंचवीसशे रुपये चालू आहे. अशोकमुळे आणखीन समजली नाही परिस्थिती, कारण आपल्याला एक एक दोन लॉट फक्त पाहायला मिळाले चांगल्या क्वालिटीचे. आतापर्यंत हलक्या कांद्याचे लिलाव चालू होते, आता थोडा साईज चांगली दिसते, कलर चांगला दिसतोय. पंचवीसशे रुपये चालू आहे, दोन हजार पाचशे रुपयाने गेलेला आहे.
ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह
बघूयात हा पण आहे थोडा मोठा साईजचा कांदा, पण काळा दिसतोय. बघूयात काय रेट जातो.
साढ़े बारह साढ़े बारह साढ़े बारह जी के तीन बार
साडे बाराशे रुपयाने गोलटी गेलेली आहे.
साढ़े आठ नौ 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 सव्वा नऊ सव्वा नऊ सव्वा नऊ तीन बार जी के हाँ सत्रह अठारह एकोणीस दो हजार दो हजार दो हजार दो हजार दो हजार जाते
दोन हजार रुपयावरती गेलेला आहे कांदा. थोडी साईज असली तरी पत्ती आले काजळी पडलेली आहे. दोन हजार रुपयाने जात आहे. बघूयात वाढतोय का.
दो हजार सही दो हजार दो हजार दो हजार जाते.
दोन हजार रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो एक दोन आपण लाट बघूयात लाल नवीन कांद्याचे लिलाव इकडं आहे सुरू. शेतकरी मित्रांनो एक विनंती करतो की लाईक करत चला, सारखं सारखं सांगायला नको. लहान चिंगडी कांदा आहे, लाल नवीन कांदा चारशे रुपये चालू आहे. हो नवीन दाखवतोय मुंबई कॉप्स विशाल चारशे रुपये चालू आहे. सातशे रुपये गेलेला आहे. कांदा बघा महाग आहे.
बघू नका लगेच.
हो, लाल झालं.
साडेचारशे रुपये नवीन कांदा.
सातशे गेला ना?
साडेचारशे. मला बी पाचशे ऐकू आलं.
साडेचारशे गेला. हो, साडेचारशे चिंगळे गेलेला आहे. बघूयात हा सातशे रुपये गोल्टी चालू आहे. संजय कसे काशी, तुम्हाला पण गुड मॉर्निंग. सव्वा सातशे रुपयेवरती गोल्टी गेलेली आहे, सव्वा सातशे गेलेली आहे. ओके, बघूयात हा मोठ्या कांद्याचे चार गोणे वक्कल आहे.
उसने आपल्याला बघितल्यावर पंचवीस रुपयाला आहे.
हो गेला, चला बघूयात नवीन लाल कांदा आणखीन. हिरा ट्रेडर्स यांच्याकडे बी चालू दिसतोय. नवीन आहे इथं कांदा, बघूयात. श्रीकांत बिराजदार यांचा राजेंद्र भागवत सुरू व्हायचा आहे त्यांचा आणखीन. लहान चिंगळी कांदा आहे, लहान लाल आहे. साडेचारशे रुपयाने चिंगळी गेला आहे. बघूयात, ह्या पण लहानच आहे. पण त्यानंतर इथं मोठा कांदा आहे, बघूयात काय रेट जातो. साडेपाचशे रुपयाने बघूयात हे गोल्टी. एक हजार रुपयावरती गोल्टी गेली आहे, बघूयात काय रेट जाते. मित्रांनो तेराशे रुपयाने गोल्टी चालू आहे. पावणे चौदाशे रुपयाने लाल कांद्याची गोल्टी गेली आहे. बघूयात हा मोठा काय रेट जातो. आहे इथं मोठा
साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा,
महादेव. ओके आहे थोडी शक्यता.
सव्वा चौदा,
सव्वा चौदाशे रुपये चालू आहे कांदा बघा.
साडे चौदा,
साडे चौदाशे रुपये चालू आहे.
साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा सौ रुपये.
साडे चौदाशे रुपयाने गेलेला आहे. अ, विष्णू दराडे रामपूर यांचा लिलाव दाखवत असतो आपण, पण थोडा उशिरा असतो, तरी दाखवण्याचा प्रयत्न करूयात आपण आज. थोड्या वेळानंतर दुसरा त्यांचा व्हिडिओ नक्की घेऊयात, कारण त्यांचा उशिरा असतो लिलाव, अकरा वाजेच्या नंतर असतो. अ, गरवा कांद्याचा पाहायचा का मित्रांनो? गरवा कांदा सुद्धा अ, आहे. एक लॉट बघूयात. मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातो? गरव्याचे सुद्धा शेतकरी भरपूर आहेत. अ, काल एक दोन कमेंट होत्या गरव्या कांद्याचा भाव. हो, नाव काय यांचं?
नागणपुरे, गौरीशंकर नागणपुरे.
हा, नाव काय?
गौरीशंकर नागणपुरे.
हा, पुणे का? गौरीशंकर. गरवा कांदा आहे, तेराशे रुपये चालू आहे. अ, लाल नवीन कांद्याची आवक अ, चार ते पाच गाडी असू शकते, कारण अ, पांढऱ्या कांद्याची आवक फक्त बाजार समिती दाखवत आहे चार पाच गाडी, पण लाल नवीन कांद्याची आणखीन जास्त काही आवक नसल्यामुळे ते आणखीन दाखवत नाहीत. पण माझ्या अंदाजानुसार पाच गाडीपेक्षा अ, आतमध्ये असू शकते. चौदाशे रुपयाने गरवा कांदा हा गेलेला आहे. बघू शकता, गरवा कांदा आहे, मोठा आहे, चौदाशे रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, अ, ज्या शेतकऱ्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करत चला. एक हजार रुपये गरव्या कांद्याची गोलटी आहे. मित्रांनो, आज चाळीतला जो कांदा आहे, मोठा आहे, क्वालिटी आहे, अशा कांद्याला आज चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत एक दोन लॉट हे गेलेले आहेत. काल एक लॉट फक्त एकोणतीसने गेला होता, पण आज दोन तीन वक्कल हे अ, गेलेले आहेत. ओके, thank you तुम्हाला पण. इथं लाल नवीन कांदा आहे, पण आणखीन त्याचा लिलाव सुरू व्हायला थोडा वेळ लागण्याची शक्यता आहे, आणखीन वेळ आहे. मित्रांनो, आज लाल कांदा मार्केटमध्ये दिस- दिसतोय बरं का जास्त. राजेंद्र पवार नमस्कार, आलात आज लवकर. ओके. अ, लाल नवीन कांदा हळूहळू अ, आवक थोडी वाढत असली तरी कांदा साईज जी आहे खूपच लहान पाहायला मिळते. मित्रांनो, अ, लाल नवीन कांदा आणखीन आपण थोड्या वेळानंतर एक व्हिडिओ नक्की अपलोड करूयात. माहिती आवडली असेल तर लाईक करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.